नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Abhiman marathi या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की भगवान शंकरांनी अशा कोणत्या तीन स्त्रियांना श्रावणी सोमवारचे व्रत करू नये असे सांगितले. मित्रांनो, एकदा देवी पार्वती भगवान भोलेनाथांजवळ येते आणि त्यांना विचारू लागते, प्रभू, आज मी तुमच्याकडे हे जाणून घेण्याच्या उद्देशाने आले आहे की शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे नियम कोणते आहेत. अशी कोणती स्त्री आहे जी शिवलिंगाला जल अर्पण करू शकते आणि कोणती स्त्री आहे जी शिवलिंगाला जल अर्पण करू शकत नाही. या विषयात कृपया मला ज्ञान द्या. त्याचबरोबर कोणत्या स्त्रीने श्रावणी सोमवारचे व्रत करू नये या बाबतीत माझ्या मनातील शंका तुम्ही दूर करा. मित्रांनो, तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे पार्वती, आज तुम्ही खूपच एक उत्तम प्रश्न विचारला आहे. शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे काही महत्त्वपूर्ण नियम असतात, ज्या नियमांचे पालन करतच शिवलिंगाला जल अर्पण करायला हवे. जर एखादा व्यक्ती या नियमांचे पालन करत नसेल तर अशा व्यक्तीला महापाप लागत असतो. हे देवी, आज मी अशा तीन स्त्रियांबद्दल तुम्हाला सांगणार आहे ज्या स्त्रियांनी चुकूनही शिवलिंगाला जल अर्पण करू नये. अशा स्त्रियांना शिवलिंगाला जल अर्पण करण्याचा कोणताही शुभ फळ प्राप्त होत नाही. उलट जर या तीन स्त्रियांनी शिवलिंगाला जल अर्पण केले तर यांना महापाप लागू शकतं. शिवलिंगच माझा साक्षात स्वरूप आहे. शिवलिंगाची पूजा करण्याचे मी सदैव रक्षण करत असतो. तुम्ही पाहिलं असेल की मात्र 12 वर्षाचे वय असणारी मार्कंडेय यांना अमृत्वाचा वरदान प्राप्त झाला होता. हे देवी पार्वती, शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे नियम सांगण्यापूर्वी मी तुम्हाला सुजाताची प्राचीन कथा सांगत आहे. तेव्हा देवी पार्वती म्हणते, हे स्वामी, तुमच्या मुखातून या कथेचे श्रवण करणे हे माझ्यासाठी एक सौभाग्याची गोष्ट आहे. कृपया तुम्ही ही कथा सांगण्यास सुरुवात करा. मी ही कथा पूर्णपणे नक्कीच ऐकेन. मित्रांनो, त्यानंतर भगवान भोलेनाथ देवी पार्वती हिला कथा सांगण्यास प्रारंभ करतात. मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही कथा पूर्णपणे नक्की ऐका, कारण अर्धे ज्ञान हे नेहमी धोकादायक असते. तर चला आपण या कथेला सुरुवात करूया. त्याचबरोबर कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय नक्की लिहा. भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, पूर्वकाळातील गोष्ट आहे.
दक्षिण देशामध्ये अत्यंत शोभामय नगरी होती. त्या नगरीमध्ये शांताराम नावाचा एक ब्राह्मण निवास करत होता. शांताराम खूपच बुद्धिमान आणि शास्त्रांमध्ये वेदांमध्ये पारंगत होता. त्यांनी वेदांचे खूप अध्ययन केले होते. त्याच नगराच्या शेजारी आणखी एक नगर होते. त्या नगरामध्ये सत्येंद्र नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याला एक मुलगी होती जिचे नाव सुजाता होते. सुजाता भगवान भोलेनाथांची खूपच भक्तिभावाने सेवा करायची. शिवलिंगाला जल अर्पण करणे आणि योग्य प्रकारे पूजा अर्चना करणे यानंतरच तिच्या दिवसाची सुरुवात होत असे. सुजाताने मनोइच्छित वर मिळण्यासाठी 16 सोमवारची व्रतसुद्धा केले होते. सत्येंद्रनी खूपच प्रेमाने लाडाने त्याच्या मुलीला वाढवले होते. सत्येंद्रची मुलगी अत्यंत सुंदर आणि गुणवान होती. जेव्हा सुजाता लग्नासाठी पात्र झाली तेव्हा सत्येंद्रला त्याच्या मुलीच्या लग्नाची चिंता सतावू लागली. त्यामुळे सत्येंद्र त्याच्या पत्नीला म्हणाला, हे प्रिये, आपली मुलगी आता मोठी झाली आहे आणि म्हणूनच आपण तिचे लग्न लावून द्यायला हवे. तेव्हा सत्येंद्रची पत्नी म्हणते, हे स्वामी, माझ्या दृष्टीमध्ये एक विद्वान ब्राह्मण आहे ज्यांचे नाव शांताराम आहे. माझा असं मत आहे की आपल्या मुलीचे लग्न त्या श्रेष्ठ ब्राह्मणासोबत करण्यात यावे. शांताराम ब्राह्मणासोबत आपल्या मुलीचे लग्न लावल्यामुळे आपली मुलगी आनंदी आयुष्य जगू शकेल. सत्येंद्र म्हणतो, हे प्रिये, तू अगदी योग्य म्हणतेस. मी सुद्धा शांतारामबद्दल खूपच ऐकले आहे. आपण आपल्या मुलीचे लग्न त्यांच्यासोबतच करूया. मी उद्या त्याच्या घरी आपल्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन जातो. त्यानंतर सत्येंद्र मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन शांतारामाच्या घरी जातो. घरी शांताराम त्याच्या आईवडिलांची सेवा करत होता. तेव्हा सत्येंद्र शांताराम ला त्याच्या आईवडिलांची सेवा करताना पाहतो तेव्हा त्याला खूपच आनंद होतो. तो विचार करू लागतो, अरे वा, हा ब्राह्मण पुत्र तर खूपच महान आहे. हा तर खूपच आनंदाने त्याच्या आईवडिलांची सेवा करत आहे. जेव्हा शांताराम पाहतो की सत्येंद्र हे त्यांच्या द्वारात उभे आहेत तेव्हा तो त्यांचे स्वागत करतो आणि म्हणतो, ब्राह्मण देवता, तुमचे आमच्या घरामध्ये स्वागत आहे. सांगा, मी तुमची कशा प्रकारे मदत करू शकतो? शांतारामचे आदरातिथ्य पाहून सत्येंद्र अत्यंत खुश होतो. तो पाहतो की शांतारामचे घर अत्यंत पवित्र आणि स्वच्छ आहे. त्याच्या घरामध्ये सर्व नियमांचे पालन करून शिवलिंग स्थापित केलेलं आहे आणि शांताराम या शिवलिंगाची नित्यनेमाने पूजा अर्चना करत असतो. यामुळे सत्येंद्रची खात्री पटते की शांतारामच त्याच्या मुलीसाठी योग्य वर आहे.
त्यानंतर सत्येंद्र शांतारामला म्हणतो, हे शांताराम, आज मी तुमच्याजवळ माझ्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन आलो आहे. माझ्या मुलीसाठी तुमच्यासारखा चांगला माणूस इतरत्र कुठेही सापडू शकत नाही. शांतारामचे आईवडील सुद्धा सत्येंद्रचे हे बोलणे ऐकल्यानंतर प्रसन्न होतात आणि शांतारामला लग्न करण्यासाठी तयार करतात. त्यानंतर शांतारामसुद्धा लग्न करण्यासाठी तयार होतो. विवाहाचा मुहूर्त ठरवला जातो आणि एका पवित्र ठिकाणी शांताराम आणि सुजाताचा विवाह सोहळा संपन्न केला जातो. सुजाताचे सुंदर आणि मनमोहक रूप पाहून शांताराम खूपच आनंदी होतो. सुजाता अत्यंत गुणवान आणि चरित्रवान स्त्री होती. विवाहानंतर जेव्हा सुजाता शांतारामच्या घरी जाते तेव्हा ती तिच्या नवऱ्याची, सासू-सासऱ्यांची खूपच चांगल्या प्रकारे सेवा करते. तिच्या गोड बोलण्याने आणि कार्याने ती सर्वांचे मन जिंकते. सुजाताच्या सासरी लोक सुद्धा सुजाताच्या वागणुकीमुळे खूपच आनंदी असतात. सुजाता नेहमी नवऱ्यापूर्वी उठून घराचं अंगण साफ करायची, त्यानंतर घरामध्ये साफसफाई करायची व त्यानंतर ती अंघोळ करायची. अंघोळ केल्यानंतर ती नित्यनेमाने शिवलिंगाला जल अर्पण करायची व शिवलिंगाला बेलपत्र अर्पण करायची. त्यानंतर पूजा घरात जाऊन पूजा करायची व त्यानंतर अन्न शिजवून त्या अन्नाचा प्रथम भोग ती शिवलिंगाला अर्पण करायची. त्यानंतर ती तिच्या नवऱ्याला भोजन द्यायची व त्यानंतर स्वतः भोजन ग्रहण करायची. रात्री ती पतीचे पाय दाबून नवरा झोपल्यानंतर ती झोपायची. सुजातामध्ये एका पतिव्रता स्त्रीचे सर्व लक्षण होते. ती तिच्या नवऱ्याला देव मानायची आणि देव मानूनच नवऱ्याची सेवा करत असे. सुजाताने पतीव्यतिरिक्त दुसऱ्या पुरुषाबद्दल कधीच विचार केला नाही. ती नेहमी धर्माचे पालन करायची आणि धार्मिक कार्य करणारी पवित्र स्त्री होती. तिने कधीही तिच्या आयुष्यात कोणतेही अशुभ कार्य केले नाही. सुजाताचा असा सात्विक आणि सरळ स्वभाव पाहून माता लक्ष्मी सुद्धा सुजातावर प्रसन्न असायची, ज्यामुळे माता लक्ष्मी स्वतः तिच्या घरात येऊन निवास करू लागली, ज्यामुळे सुजाताच्या आयुष्यात सुख समृद्धी अनेक पटीने वाढली. देवी लक्ष्मी त्या स्त्रियांवरती तिची कृपादृष्टी ठेवते ज्या स्त्रिया पतिव्रता असतात आणि ज्या सत्यधर्माचे पालन करतात. सुजातामध्ये ते सर्व लक्षण होते जे एका श्रेष्ठ पतिव्रता स्त्रीमध्ये असायला हवे. परंतु सुजाताने एक चूक केली, ज्या चुकीमुळे देवी लक्ष्मी तिचे घर सोडून निघून गेली आणि सुजाताच्या घरावर दुःखाचे ढग दाटले आणि तिच्या आयुष्यामध्ये फक्त दुःख, क्लेश आणि अशांतीच येऊ लागली. एका दिवसाची गोष्ट आहे, ज्याच्या पुढच्या दिवशी श्रावण महिन्याचा प्रारंभ होणार होता.
आणि त्या दिवशी अमावस्या होती. तेव्हा सुजाताने जेवणामध्ये दुपारी कोशिंबीर बनवली होती, ज्यामध्ये दही, कोबी, कांदा यांसारख्या गोष्टी होत्या. सुजाताने बनवलेले हे भोजन खाऊन तिचे पूर्ण परिवार रात्री झोपी गेले. सुजाताने जी कोशिंबीर बनवली होती ती अत्यंत स्वादिष्ट होती. त्यामधील थोडी कोशिंबीर शिल्लक राहिली होती. सकाळी शांताराम आणि सुजाता जेव्हा उठले तेव्हा त्यांच्या तोंडावर रात्रीच्या कोशिंबिरीची चव अजूनही होती तशीच होती. त्यामुळे ती शिल्लक राहिलेली कोशिंबीर त्या दोघांनी सकाळी खाल्ली. मित्रांनो, असं म्हणतात की कांद्याच्या अतिसेवनामुळे माणसाचा तामसिक स्वभाव वाढतो आणि त्या दोघांमध्ये तेच घडले. त्यांनी त्याच सामासिक स्वभावामुळे अंघोळ न करता शिवलिंगाला स्पर्श केला आणि जल अर्पण केले. या चुकीमुळे भगवान भोलेनाथ क्रोधित झाले आणि त्यांनी सुजाताचे घर त्यागले. सुजाताचे असे मानसिक तृतीय पाहून भगवान भोलेनाथ त्यांच्या भक्तांवर पृष्ठ होऊन तिथून निघून गेले. त्याचबरोबर सुजाताच्या तामसिक वृत्तीने तिला सर्व कार्यांपासून दूर ठेवले. त्याचबरोबर इथे श्रावणी सोमवारचे पुण्यसुद्धा नष्ट केले. सुजाता आणि तिच्या नवऱ्याने नकळतपणे कांदा आणि लसूण यांचे सेवन केले होते. त्याचबरोबर सोमवारी सुजाताने सेंदा मिठाचे सेवन केले होते, ज्यामुळे तिचे व्रतसुद्धा विफळ झाले होते. जे व्रत केल्यामुळे मनुष्याला महापुण्याची प्राप्ती होत असते, परंतु सुजाताने नकळतपणे केलेल्या चुकांमुळे ती महापापाची भागीदार बनली होती. तामसिक गुणांनी सुजाताच्या शरीरामध्ये वास केल्यामुळे सुजाताची मती भ्रष्ट होत चालली होती, ज्यामुळे याचा विपरीत परिणाम सुजाताच्या नवऱ्यावर सुद्धा झाला आणि तो सुद्धा धर्म सोडून वागू लागला. सुजाता मासिक धर्मामध्ये असताना सुद्धा त्याने तिच्याबरोबर संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला आणि तिच्यावर असलेले ब्रह्महत्येचे पाप त्याच्या शरीरामध्ये आले. यामुळे तो लगेचच जमिनीवर पडला आणि त्याला कुष्ठरोग झाला. त्याचे अंग जळजळ करू लागले. शरीरावर अनेक जखमा झाल्या. तो यात नेहमी ओरडू लागला, हे देवा, माझ्याकडून खूप मोठे पाप झाले आहे. मला सर्व काही माहीत असूनही मी हे घोर पाप केले आहे. आता माझे रक्षण कोण करणार? सुजाताची सासू लगेच त्या ठिकाणी येते. तेव्हा तिने पाहिले की तिचा मुलगा कुष्ठरोगाने ग्रस्त होऊन जमिनीवर पडला आहे. ती रागात येऊन सुजाताला म्हणू लागली, पापी मुली, तू हे काय केले आहेस? तू तुझ्याच नवऱ्याचा धर्म भ्रष्ट केला आहेस. नवऱ्याची ही अशी अवस्था पाहून सुजाता खूपच घाबरते आणि ती जोरजोरात रडू लागते. ती सासूबाईला म्हणाली, सासूबाई, मला क्षमा करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे.
कांद्या लसणाच्या सेवनामुळे आमच्यामध्ये तमोभाव वाढत चालला आहे. सुजाताची सासूबाई म्हणते, तू या घरातून आत्ताच्या आत्ता निघून जा. तुझ्यासारख्या पापी स्त्रीला या घरात अजिबात जागा नाही. तेव्हा सुजाता म्हणते, सासूबाई, मी कुठे जाऊ? माझा नवऱ्याव्यतिरिक्त माझा दुसरा कोणीही नाही. मी त्यांच्याशिवाय जिवंत राहू शकत नाही. तेव्हा सुजाताची सासू म्हणते, तुला वाटेल ते कर, कुठे जाऊन जीव दे, परंतु आता तू या घरात राहू शकत नाहीस. इतके म्हटल्यावर सुजाताच्या सासूने सुजाताला धक्के मारून घराबाहेर काढले. त्यानंतर सुजाता दुःखी होऊन घरातून निघून गेली. तिला तिच्या चुकीचा खूप पश्चाताप वाटू लागला. तिला काहीच समजत नव्हते की काय करावं. सुजाता चालत चालत एका जंगलामध्ये पोहोचते. त्याच वनामध्ये एक शिवमठ असतो. तेव्हा ती त्या मठामध्ये मदत मागण्यासाठी जाते. तेव्हा तिथे कोणीही नसते. सुजाता त्याच मठामध्ये जाऊन बसते आणि तिच्या चुकीबद्दल विचार करू लागते. मग काही वेळ गेल्यानंतर एक ऋषी तिथे येतात, जे त्या मठाचे पुजारी असतात. जेव्हा ते ऋषी एका स्त्रीला मठामध्ये दुःखी अवस्थेत पाहतात, ते पाहून ते आश्चर्यचकित होतात आणि जवळ जाऊन त्या स्त्रीला विचारतात, हे कल्याणी, तू कोण आहेस आणि तुला असे कोणते दुःख आहे ज्यामुळे तू इथे एकटी बसली आहेस? तुझ्या दुःखाचे कारण काय आहे? काही खाजगी गोष्ट नसेल तर तू मला सांगू शकतेस, मी तुझी मदत करू शकेन. तेव्हा ती स्त्री म्हणते, हे ऋषी, माझं नाव सुजाता आहे. माझ्याकडून एक मोठी चूक घडली आहे, ज्यामुळे मी माझ्या कुटुंबापासून विभक्त होऊन इथे आले आहे. तेव्हा ते ऋषी म्हणतात, हे देवी, तू हे काय म्हणत आहेस? तू कोणते पाप केले आहेस? मला सर्व काही विस्तार स्वरूपात सांग, जेणेकरून मी तुला मदत करू शकेन. सुजाता म्हणते, हे ऋषी, माझ्याकडून एक घोर पाप घडले आहे. कांदा लसूण यांच्या सेवनामुळे माझ्यामध्ये व माझ्या पतीमध्ये तामसिक गुणांनी प्रवेश केला आहे व त्या तमोगुणांच्या आहारी जाऊन आम्ही धर्म उल्लंघन केले आहे, ज्यामुळे माझ्या पतीला कुष्ठरोग झाला आहे आणि ते यातना सहन करत आहेत. तेव्हा ते ऋषी म्हणतात, पोरी, तू काळजी करू नकोस. तुझ्याकडून पाप घडले आहे, त्या पापाचे प्रायश्चित्त कर. तुला या पापापासून मुक्ती नक्कीच मिळेल. तू या मठामध्ये राहून भगवान भोलेनाथांची पूजा कर. रोजच्या रोज शिवलिंगाला जल आणि बेलपत्र अर्पण कर. भगवान भोलेनाथ हे सर्व ब्रह्मांडाचे करता करविता आहेत. त्यांच्या शरीरामध्ये जो कोणी येतो त्याचा उद्धार निश्चितच होतो. आणि तू भगवान भोलेनाथांची अशा प्रकारे पूजा केल्यामुळे तुझा नवरासुद्धा लवकरच बरा होईल. त्यानंतर सुजाता तिथेच त्याच मठात राहून भगवान भोलेनाथ आणि शिवलिंगाचे नित्यनेमाने पूजा करू लागते. रोज अंघोळ करून ती ब्रह्मचर्याचे पालन करून शिवलिंगाला जल अर्पण करते आणि शिवलिंगाला बेलपत्र अर्पण करते आणि भगवान भोलेनाथांना भोग अर्पण करते. त्यानंतर त्या मठामध्ये जेवढ्या गायी होत्या त्या सर्व गायींची सेवा करते. त्यानंतर सुजाता दिवसभर त्या मठामध्ये असणाऱ्या भगवान भोलेनाथ यांच्या मूर्तीसमोर बसून त्यांची पूजा करत असते आणि पुन्हा तिचा नवरा बरा होण्यासाठी 16 सोमवारचे व्रत करते. अशा प्रकारे एक वर्ष निघून जातं. दुसऱ्या बाजूला भगवान भोलेनाथ सुद्धा सुजाताची परीक्षा घेत असतात. आता पुढच्या वर्षातल्या श्रावण महिन्याला प्रारंभ होतो तेव्हा ते साधू महाराज म्हणतात, पोरी तू श्रावण महिन्यामध्ये सर्व श्रावणी सोमवार उपवास कर, भगवान भोलेनाथांची सदैव पूजा कर, अर्चना कर आणि लक्षात ठेव, आता तू कोणतीही चूक करू नकोस. आता मी तुला श्रावणी सोमवार या व्रताच्या बाबतीत एक विस्तार स्वरूपात सांगतो, तू लक्षपूर्वक ऐक. कुठल्याही स्त्री पुरुषाने श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या तामसिक पदार्थांचे सेवन करू नये. हे मुली, शिवलिंगावर चुकूनही केतकीचे फूल किंवा तुळशीपत्र अर्पण करू नये. भगवान भोलेनाथांच्या पूजेमध्ये शंखाचा वापर करू नये. शिवलिंगाला कधीही हळद कुंकू किंवा सिंदूर अर्पण करू नये. तू नेहमी पूर्ण भक्तिभावाने खऱ्या मनाने भगवान भोलेनाथांची पूजा अर्चना कर, ते नक्कीच तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मित्रांनो, आता सुजाता अशाच प्रकारे भगवान भोलेनाथांची पूजा अर्चना करत असते, परंतु तिला कोणताही साक्षात्कार किंवा अनुभव येत नाही. त्यामुळे निराश होऊन ती एके दिवशी आत्महत्या करण्याचा विचार करते, कारण तिच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारची सुधारणा तिला दिसत नाही. तेव्हा शिवमठाच्या बाजूला असणाऱ्या नदीजवळ ती जाते आणि भगवान भोलेनाथांचे स्मरण करत ती जलसमाधी घेते. परंतु त्याच वेळेला तिथे एक चमत्कार घडतो. ज्या प्रकारे सुजाता पाण्यामध्ये प्रवेश करते त्याच प्रकारे ती पाण्यातून बाहेर सुद्धा येते आणि जेव्हा ती डोळे उघडते तेव्हा तिच्यासमोर स्वतः भगवान शिव प्रकट झालेले असतात. भगवान शिव सुजाताच्या दीर्घनिष्ठेने आणि भक्तीने अत्यंत प्रसन्न होतात आणि सुजाताला साक्षात दर्शन देतात. भगवान भोलेनाथ यांना समोर उभे पाहून सुजाता त्यांना प्रणाम करू लागते. तेव्हा भगवान शिव सुजाताला म्हणतात, हे पुत्री, तू खूपच श्रद्धेने आणि भक्तिभावाने माझी आराधना केली आहेस आणि म्हणूनच मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. बोल, तुझ्या काय इच्छा आहेत?
तेव्हा सुजाता म्हणते, हे प्रभू, कृपया मला सांगा, माझ्या कोणत्या दोषामुळे माझ्याकडून धर्माचे पालन झाले नाही, ज्यामुळे माझ्याकडून पाप घडले, त्यामुळे माझ्या पतीला कुष्ठरोग झाला. भगवान भोलेनाथ म्हणतात, आता तू लक्षपूर्वक ऐक. तुझ्याकडून नकळतपणे एक पाप घडले होते, ज्यामुळे तुझ्यामध्ये तामसिक गुणांनी प्रवेश केला होता. एके दिवशी श्रावण महिन्यामध्ये तू तामसिक पदार्थांचे सेवन करून अंघोळ न करताच शिवलिंगाला स्पर्श करत जल अर्पण केलं होतं. तामसिक पदार्थांचे सेवन केल्यानंतर शरीरामधून चांगली ऊर्जा येत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये शिवलिंगाला कधीही स्पर्श करू नये. शिवलिंग हा माझाच अंश, माझाच अवतार आहे. तू अपवित्र स्वरूपात शिवलिंगाला जल अर्पण केले होते, ज्यामुळे मी तुझ्या घराचा त्याग केला आणि अधर्माने तुझ्या घरामध्ये प्रवेश केला. तुझ्या पतीमध्ये सुद्धा तामसिक गुण वाढीस लागले होते आणि त्यामुळेच तुझ्या नवऱ्याला कुष्ठरोग झाला. तेव्हा सुजाता म्हणते, प्रभू, नकळतपणे माझ्याकडून हे खूप मोठे पाप घडले आहे. आता या पापाचे प्रायश्चित्त काय आहे? तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे सुजाता, या पापाचे प्रायश्चित्त तू 1 वर्षापर्यंत ब्रह्मचर्य व्रताचे पालन करून आणि तामसिक अन्नपदार्थांचा त्याग करून केले आहेस आणि तू 16 सोमवारचे व्रतसुद्धा केले आहेस, म्हणूनच तू या पापापासून मुक्त झाली आहेस. सुजाता म्हणते, आता कोणत्या अवस्थेमध्ये शिवलिंगाला जल अर्पण करू नये आणि शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे नियम कोणते आहेत? भगवान शिव म्हणतात, आता मी तुला शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे नियम सांगत आहे. तू हे नियम लक्षपूर्वक ऐक. शिवलिंग एक अत्यंत पवित्र आहे. शिवलिंग मला अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच शिवलिंगाची सात्विकता अखंड राहायला हवी. शिवलिंगाला कधीही अपवित्र रूपाने किंवा अंघोळ न करता स्पर्श करू नये. मासिक धर्मामध्ये असताना स्त्रीवर ब्रह्महत्येचे पातक असते. त्या काळात सुद्धा शिवलिंगाला कधीही स्पर्श करू नये आणि जलसुद्धा अर्पण करू नये. अंघोळ केल्यानंतर शुद्ध शरीराने आणि शुद्ध भावनेने शिवलिंगाला स्पर्श करावा किंवा जल अर्पण करावे, अन्यथा नाही. जे अशुद्ध शरीराने शिवलिंगाला स्पर्श करतात अशा स्त्री पुरुषांना महापाप लागते. पतिव्रता स्त्रिया किंवा कुमारी यांना शिवलिंगाची पूजा करायला काही हरकत नाही. सुजाता, आता मी तुला शिवलिंगाला जल अर्पण करण्याच्या संबंधात महत्त्वपूर्ण नियम सांगितले आहेत. तू हे सर्व नियम व्यवस्थित लक्षात ठेव. तेव्हा सुजाता म्हणते, हे प्रभू, माझा नवरा कुष्ठरोगामुळे पीडित आहे. कृपा करून तुम्ही माझ्या नवऱ्याला त्या रोगापासून मुक्त करा. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे सुजाता, तू या शिवलिंगाची 1 वर्षापर्यंत पूजा केली आहेस आणि नित्यनेमाने तू या शिवलिंगाला बेलपत्र अर्पण केले आहेस. तू या शिवलिंगावरील बेलपत्र नेऊन तुझ्या नवऱ्याला खायला दे.
तुझा नवरा कुष्ठरोगापासून आणि सर्व पापांपासून मुक्त होईल. इतके बोलून भगवान शंकर अंतर्ध्यानात विलीन होतात. भगवान शिवाचे हे बोलणे ऐकून सुजाता अत्यंत आनंदित होते आणि ती भगवान शिवाला वारंवार प्रणाम करते आणि त्यांचे आभार व्यक्त करते. त्यानंतर सुजाता शिवलिंगाला अर्पण केलेल्या बेलपत्राची काही पाने घरी घेऊन जाते आणि तिच्या नवऱ्याला खायला देते. शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्राचे पान खाल्ल्यानंतर सुजाताचा नवरा पूर्णपणे बरा होतो आणि तो लगेच सुजाताचे आभार मानतो. सुजाताची सासू जेव्हा चमत्कार पाहते तेव्हा ती सुद्धा खूपच आनंदित होते व त्यानंतर सर्वजण आनंदाने राहू लागतात. भगवान भोलेनाथ म्हणतात, हे पार्वती, म्हणूनच या अवस्थांमध्ये स्त्रियांनी कधीही शिवलिंगाला जल अर्पण करू नये. त्याचबरोबर शिवलिंग असल्यास स्पर्शसुद्धा करू नये, अन्यथा या गोष्टींचे खूप अशुभ परिणाम भोगावे लागू शकतात. मित्रांनो, आता जाणून घेऊया शिवलिंगाबद्दल काही महत्त्वाचे नियम. तुम्हाला माहीत आहेत का? भगवान भोलेनाथांच्या पूजेमध्ये या तीन गोष्टी वापरणे वर्जित आहे. जर तुम्ही या तीन गोष्टी वापरत असाल तर तुम्हाला पुण्याऐवजी पापच लागेल. चला तर मग जाणून घेऊया या कोणत्या तीन गोष्टी आहेत. तुळशीची पाने. तुळस ही लक्ष्मी स्वरूप आहे आणि लक्ष्मी माता ही भगवान श्रीहरी विष्णू यांची पत्नी आहे आणि म्हणूनच तुळशीची पाने कधीही शिवलिंगाला अर्पण करू नये. दुसरी गोष्ट म्हणजे शंख. भगवान शंकरांनी शंखचूड नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि त्याच्याच हाडांपासून शंखाची निर्मिती झाली आहे. तिसरी गोष्ट म्हणजे केतकीचे फूल. पुराणानुसार भगवान श्रीहरी विष्णू आणि ब्रह्माजी यांच्या वादामध्ये केतकीने ब्रह्माजींच्या खोट्यामध्ये त्यांची साथ दिली होती. भगवान भोलेनाथ या विवादामध्ये निर्णय करता या भूमिकेमध्ये होते. भगवान भोलेनाथांनी केतकीचे खोटे पाडले होते आणि तिला शाप दिला की तुझ्या फुलांचा वापर माझ्या पूजेमध्ये कधीच केला जाणार नाही. भगवान भोलेनाथांना पिवळ्या आणि पांढऱ्या कन्हेरीचे फूल अत्यंत प्रिय आहे. तुम्ही ते फूल भोलेनाथांना अर्पण करू शकता. धतुऱ्याची फळे आणि फुलेसुद्धा अर्पण करू शकता. त्याचबरोबर शिवलिंगावर दूध आणि चंदनाचा लेप लावणे सुद्धा शुभ मानले गेले आहे. पुराणांमध्ये शिवलिंगालाच ब्रह्मांडाचे केंद्र मानले गेले आहे आणि या शिवलिंगापासून समस्त ब्रह्मांडाला ऊर्जा प्राप्त होत असते आणि शिवलिंगातूनच या सर्व ब्रह्मांडाची उत्पत्ती झाली आहे. म्हणूनच शिवलिंगाला ऊर्जेचे केंद्र मानलं गेलं आहे. त्यामुळेच शिवलिंगाजवळ अशी कोणतीही गोष्ट ठेवू नये ज्यामुळे शिवलिंगातून निघणारी ऊर्जा नकारात्मक ऊर्जेमध्ये बदलली जाईल. श्री स्वामी समर्थ.